बा सी मर्ढेकरांना आधुनिक मराठी कवितेचं दुसरं वळण किंवा दुसरे केशवसूत असंही आपण म्हणतो. मित्रांनो, बा सी मर्ढेकरांनी असं काय केलं, त्यांच्या कवितेमध्ये काय वैशिष्ट्य आहे की ज्यांना आपण मराठी कवितेचं दुसरं वळण म्हणावं? दुसऱ्या महायुद्धामध्ये नागासाकी आणि हिरोशिमावर अमेरिकेने अणुबॉम्ब टाकले आणि तेव्हा माणसांचा माणसांवरील विश्वास उडाला. एक माणूस दुसऱ्या माणसांना मारण्यासाठी एवढ्या क्रूरपणे हिंस्रक वळण घेऊ शकतो, वागू शकतो, आचरण करू शकतो आणि माणसांना क्षणार्धात मुंगीवत मारू शकतो, हे पहिल्यांदा दुसऱ्या महायुद्धामध्ये दिसलं. आणि तेव्हा लक्षात आलं की माणूस स्वतःला फार मोठा समजतो, पण माणसाचं जीवन कसं क्षणभंगूर आहे, मुंगीवत आहे, किड्या मुंग्यांप्रमाणे आहे, हे दुसऱ्या महायुद्धामध्ये कळलं. माणसाचा माणसांवरील विश्वास उडाला, माणसांच्या जीवनाची क्षणभंगुरता लक्षात आली आणि ते उदासलेलं, ते नष्टवत माणुसकी नष्टवत झालेलं जीवन एका कवी मनावर धडकलं. कवी मनाच्या त्या संवेदनशील मनाला त्यातून कविता निर्माण झाली. मित्रांनो, बा सी मर्ढेकरांच्या कविता ह्या माणसांच्या अविश्वासावरच्या कविता आहे. माणसांचं जगणं कसं छोटं छोटं झालेलं आहे, माणूस कसा छोटा झालेला आहे, माणसाची माणुसकी कशी आक्रसलेली आहे, ती आकुंचित झालेली आहे, या संदर्भात तर आहेच आहे. पण बा सी मर्ढेकरांचं एक वेगळंही रूप आहे. मर्ढेकरांची एक सुंदर प्रेम कविता आहे, दवात आलीस भल्या पहाटे. कोण आहे, कोण आली? तर ती आली. ती कोण? ती त्याच्या अगदी जवळची. किती जवळची? तर मनाच्या देव्हाऱ्यात, देव्हाऱ्याच्याही आतमधल्या गाभाऱ्यात तिला बंदिस्त करून ठेवावं, नव्हे तिला विराजमान करून ठेवावं, अशी ती त्याची जवळची, अगदी अगदी मनाच्या गाभाऱ्यातली ती प्रेयसी, ती प्रेयसी आली. मित्रांनो, दवात आलीस भल्या पहाटे, काय म्हणतात की दवात आलीस भल्या पहाटे, केव्हा आली? तर दवात आलीस, झुंजूमुंजू झालेला आहे, हिवाळ्याचे दिवस असतील कदाचित, झुंजूमुंजू झालेला आहे, आत्ता कुठेतरी पहाट झालेली आहे. त्या वासरांचा, त्या बैलांचा एक घुंगरांचा आवाज येतो आहे, तांबडं फुटलेलं आहे, अशा त्या पहाटे ती आलेली आहे. नजर चुकून असेल किंवा खास याला भेटायला आलेली असेल. कशी आली? तर शुक्राच्या तोऱ्यात एकदा, शुक्राच्या तोऱ्यात एकदा आलेली आहे. खरं म्हणजे शुक्रतारा हा पहाटे पहाटेच दिसतो, फार मनमोहक असतो. खरं म्हणजे शुक्रतारा जणू काही या प्रेमी युगलांना, प्रेमी माणसांनाच जवळ करतो, त्यांनाच प्रोत्साहन देण्यासाठी तो पहाटे पहाटे आपल्याला दिसतो, भल्या मोठ्या आकारामध्ये दिसतो. त्याचा मंद मंद शुभ्र प्रकाश यांना, त्या प्रेमी युगलांना प्रेम फुलवण्यासाठी जणू काही प्रोत्साहित करतो अशा त्या शुक्रासारखी ती आली भल्या पहाटे एकदा. आणि जवळून गेली पेरीत आपुल्या तरल पावलांमधली शोभा. पावलं कसे तरल, पाण्यावर ज्या पद्धतीने हळूच चालावे एवढे तरल, हळूच पृथ्वीवर पाय टाकावा त्या पायाखालची मुंगीसुद्धा मरू नये, एखादं तृणसुद्धा वाकू नये, एवढी नाजूकता, एवढी तरलता, जी तरलता त्याच्या मनाला भावते आहे, ती तरल पावलांनी आली आणि आपल्या त्या व्यक्तिमत्वाची, आपल्या सौंदर्याची, आपल्या डोळ्यातील नशेची, आपल्या डोळ्यातील त्या सौंदर्याची नशा, सौंदर्य, त्याची शोभा ती परखत गेली, ती व्यक्त करत गेली, ती अशी पसरवत गेली. कोण आली तर ती दवात आलीस भल्या पहाटे. मित्रांनो, आणखी काय म्हणतात की बरं मर्ढेकर, ते म्हणतात की अडलीस आणिक पुढे जराशी, अडलीस आणिक पुढे जराशी, पुढे जराशी हसलीस. आणि पुढे गेल्यावर पुन्हा अडली. का अडली तर जुन्या स्मृती तिच्या मनामध्ये उंचंबळून आल्या असेल. कसा कोणी एकाएकी खडा टाकला तळ्यात, वलयांनी वेळा वेळा केला उभा काठ. मित्रांनो, या तळ म्हणजे काय आहे तर मनाचा एक काठ आहे, ज्या मनामध्ये अनेक गतस्मृती साठवलेल्या आहे. गतवैभव, वैभव कशाचं तर प्रेमाचं, त्या प्रेमाच्या वातावरणाचं, त्या प्रेमाच्या इतिहासाचं ते वैभव तिच्या मनामध्ये, मन मेंदूमध्ये साठवलेलं आहे. तिच्याच का नाही तर याच्यासुद्धा. आणि मग एवढ्या दिवसानंतर आली, बोलायचं की नाही, बोलायचं की नाही. कदाचित ती आली असेल तर आता दुसऱ्याची होऊनही कदाचित आली असेल, किंवा बऱ्याच दिवसानंतर याला खास भेटायला आली असेल. पण तेव्हाच्या गतकाळामधल्या त्या वातावरणात, त्या प्रेमामध्ये आणि आताच्या येण्यामध्ये बराच अंतर पडलेलं आहे. म्हणून जराशी ती पुढे गेली, अडलीस, बोलायचं की नाही, बोलायचं की नाही, बोलायचं की नाही, अडलीस असा तिच्या मनात हो की नाही, हो की नाही, बोलायचं की नाही असा संभ्रम निर्माण झाला. आणि पुढे जराशी हसलीस, थोडी अडली. मित्रांनो, आपण बऱ्याचदा फक्त एखाद्या चालण्याची कौतुके करतो, अडणेसुद्धा ही कला आहे आणि अडवून मागे वळून हसणेसुद्धा ही कला आहे. सुरेश भट असं म्हणतात, चालण्याची नको एवढी कौतुके, चालण्याची नको एवढी कौतुके, थांबणे ही अघोरी कला यार हो. थांबणे सुद्धा एक कलाच आहे.
ती मागे थांबली आणि मागे जरा वळून पाहते आहे, हसते आहे आणि हाय हा जागच्या जाग्यावर मातीच्या ढेकळाप्रमाणे विरून जाते आहे. असं या दोघांमधलं प्रेम आपल्याला दिसते आहे. मागे वळूनी, मागे वळूनी पाहणे विसरलीस का, मागे वळूनी पाहणे विसरलीस का, विसरलीस का ते हिरवे धागे. ती अडली अडली, पण ज्या पद्धतीने ती आधी मागे वळून पाहायची, पुन्हा पुन्हा पाहायची, ती पाहणे, तिचं ते पाहणं आता दिसलं नाही. म्हणून याला प्रश्न पडला की ते मागे वळून पाहणे तू विसरली का? ती नेहमी तिरपी पाहायची, ती मागे वळून पाहायची. आपला हा साजन आहे, आपला हा प्रियकर आहे, आपला हा जीवाचा जीव आहे, आपल्या हा जिव्हाळ्यातला गाभाऱ्यातला गडी आहे. त्याच्याकडे ती प्रेमाने प्रेमाने ओथंबलेल्या डोळ्यांनी ती पाहायची. पण आता नाही पाहिलं का? कारण बरेच वर्ष झाले त्या फुललेल्या प्रेमाला. कदाचित ती विसरली का? याला असं वाटतं ती विसरली का? अरे ते हिरवे धागे, ज्या धाग्यांनी आपण एकमेकांमध्ये बांधलो होतो, हिरवे समृद्धीचे, त्या प्रेमाने फुललेल्या समृद्धीचे ते हिरवे धागे, त्या धाग्यांनी आपण बांधलेलो होतो एकमेकांना वचन दिल्या घेतल्या वचनाची शपथ तुला आहे, हे शपथ घेतली होती आपण, ते विसरली का तू? याला प्रश्नच पडला. आणि मग तो म्हणतो आहे, लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा. लक्ष कुठे अन कुठे पिपासा, कुठे तुझं लक्ष आहे आणि कुठे तुझं लक्ष, तुझे डोळे दुसरीकडेच आहे पण मन मात्र दुसरीकडेच आहे. सुंदरतेचा कसा इशारा. खरं म्हणजे न असं थोडंसं वळणं सुद्धा हेही सुंदरतेचंच लक्षण आहे. मित्रांनो, खरं म्हणजे सौंदर्य हे वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहता येतं. एका चित्रपटामध्ये म्हणतंय की ती पत्नी त्या पतीला म्हणते की जब मैं रूठ जाऊ तो तू मुझे मनाना. म्हणजे मी रुठल्यानंतर, मी रागावल्यानंतर, मी रुसल्यानंतर तू मला मनवायला येशील. मनवायला येणं त्यामध्ये सुद्धा सौंदर्य आहे. पलभर के लिए कोई हमें प्यार कर ले, झुटा ही सही. खोटं खोटंच पण कोणीतरी आमच्यावर प्रेम करावं, त्या पद्धतीने खोट्यामध्ये सुद्धा कसं प्रेम या प्रेमामध्ये ओसंडून वाहत असतं हे इथे आपल्याला दिसतं. आणि मग तुझं लक्ष दुसरीकडेच आहे, मान्य आहे तू माझ्याकडे पाहत नाही, अडखळली ना पण हसलीच जराशी, पण तरीही तू पूर्ण पाहत नाही, पण तरीही त्या न पाहण्यामध्ये सुद्धा, न बोलण्यामध्ये सुद्धा, त्या तुझ्या अबोल बोलामध्ये सुद्धा फार बोल भरलेला आहे. डोळ्यांमधला डाळिंबाचा सांग धरावा कैसा पारा. ज्या पद्धतीने पाऱ्याला आपल्याला नाही पकडतायत, पकडायला गेलो तो फाटून जातं, विघटित होऊन जातं, त्याचा पसरतो, पसरून जातं. तुझ्या त्या सुंदरतेच्या इशाऱ्याला, तुझ्या त्या डोळ्यामधल्या डाळिंबाला मी कसा पकडू? खरं म्हणजे तो पाऱ्यासारखा आहे, नाही पकडतायत.
तो म्हणतोय की अनोळख्याने ओळख कैसी गतजन्मीची द्यावी सांग. यालाही प्रश्नच पडलेला आहे. आहे तर आपलीच प्रेयसी, ज्या प्रेयसीवर आपण जीव ओवाळून टाकत होतो, ज्या प्रेयसीवर आपलं घरदार आपण ओवाळून टाकलेलं आहे. आपण प्रचंड कामामध्ये असतानाही सारं कामधाम सोडून तिच्या मागे आपण धावलेलो आहे. ते आपले रम्य असे दिवस त्याला सगळे आठवते, पण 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 ती आता परक्यासारखी वागते आहे. त्याला प्रश्न पडला की अनोळख्याने ओळख कशी गतजन्मीची द्यावे सांग. आता जणू काही मी अनोळखी झालेलो आहे. आता अनोळखी जर माणूस असेल तर ओळखी कशी देऊ? कोणत्या कोणत्या मी गतजन्मीच्या, म्हणजेच गतजन्म म्हणजे एकाच जन्मामध्ये माणूस अनेक जन्म घेत असतो. मित्रांनो, ते प्रेमाचे दिवस, तोही एक त्याचा नवीन जन्मच होता. कदाचित त्या प्रेमामुळे त्याला ठोसर लागलेली आहे, त्याला ठोक लागलेली आहे, त्याला ठेच लागलेली आहे, म्हणून त्या विरहाचा त्याचा दुसरा टप्पा सुरू होतो. कदाचित तो त्याचा नवा जन्म. एखाद्या माणसाचा ॲक्सिडेंट होतो, मरता मरता वाचतो, तो त्याचा नवा जन्म. एकाच जन्मामध्ये आपण अनेक जन्म घेतो. तर ते प्रेमाच्या त्या दिवसामधले, ज्या दिवसांमध्ये आपण रानोमाळ फिरलो, शुभ्र अशा चांदण्याच्या प्रकाशामध्ये रात्र रात्र आपण कुजबूज करत राहिलो, सलज्ज कुजबूज होती ती आपली. नदीमध्ये आपण डुंबत राहिलो, रानमाळांमध्ये आपण फिरत राहिलो, अलगद भटकत राहिलो, ना वेळ होती ना काळ होता. अशा पद्धतीने ते गतजन्मीची ती ओळख मी कशी देऊ आता? कोणते कोणते सांगू, काय काय सांगू? आणि मग तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या. आणि मग तळहातावरच्या ज्या पद्धतीने नाजूक रेषा असते ते कोण वाचणार आणि कसं पुसणार? <laughs> खरं म्हणजे ते आपले दिवस तळहातांवर रेषांसारखे ते आपले दिवस सांगताही येत नाही, पुसताही येत नाही. प्रेमाचं असंच असतं, प्रेम व्यक्तही करता येत नाही, मनात दाबूनही ठेवता येत नाही. म्हणून बरेच माणसं झुरत झुरत राहतात. म्हणून ही जी त्याची कोंडी झालेली आहे की तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या. आता किती किती मी तुला वाचून दाखवू ते आपले गतजन्मीचे प्रश्न, गतजन्मीचे घटना, गतजन्मीच्या त्या गोष्टी. असा संभ्रम या प्रियकराला पडलेला आहे. एकीकडे ती आली, ती प्रेयसी आली, याचा प्रचंड त्याला आनंद आहे. खरं म्हणजे मन त्याचं भरून गेलेलं आहे, मन प्रसन्न झालेलं आहे, पण ती आता अनोळख्यासारखी करत आहे. कुणीतरी गतजन्मीचा आपण अनोळखी असावा त्या पद्धतीने करत आहे आणि म्हणून त्याला हुरहुरही लागलेली आहे. एकीकडे प्रेम ओसंडून वाहते आहे, पण दुसरीकडे तेच प्रेम आपल्याला अनोळख्यासारखं करत आहे, त्याची हुरहुरही लागलेली आहे. प्रश्नच आहे. तो म्हणतो की दवात आलीस भल्या पहाटे अभ्रांच्या शोभेत एकदा.
जवळून गेली पेरीत आपुल्या मंद पावलांमधली शोभा. दवात आलीस भल्या पहाटे अभ्रांच्या शोभेत एकदा, जवळून गेलीस पेरीत आपुल्या मंद पावलांमधली गंधा. आणि मग अशीच एकदा ती आली आणि जवळून गेली, अगदी पेरीत गेली आपल्या पावलांमधली त्या गतस्मृतीच्या गंधा, तो गंध, तो सुगंध, त्या आठवणी, त्या स्मृती त्यांना उजाळा देत देत ती आली आणि जणू काही माझ्या मन मेंदूमध्ये ती पेरीत गेली. अशा पद्धतीने गतजन्माची किंवा आधीच्या प्रेमाची पुन्हा उजळण, पुन्हा आठवण ती आली एकदा. मित्रांनो, केव्हा तरी फार प्रेम केलेलं आहे, जीवापाड प्रेम केलेला आहे आणि तो प्रेमाचा माणूस काही कारणास्तव निघून गेला. याच्या मनामध्ये मात्र तो प्रेमाचा गुलकंद तसाच राहिला, वाढत राहिला आणि त्याच्यासाठीच, तिच्यासाठीच तो जगत राहिला. तू तर आता पैलथडीवर फुला फुलांची गाशील गाणी, तू तर आता पैलथडीवर फुला फुलांची गाशील गाणी, मला चाले मरण भोगणे, जोवर आहे नदीत पाणी, जोवर आहे नदीत पाणी. नदीत पाणी असेपर्यंत तो तिची वाट पाहतोय, वाट पाहतोय, वाट पाहतोय आणि एकदा ती येते आहे. कशी येते आहे तर दवात आलीस भल्या पहाटे, अशा पद्धतीने येते आहे. त्या त्याच्या स्मृतींना उजाळा देणारी ही कविता आहे. पण तरीही एकीकडे आनंद आणि दुसरीकडे हुरहुर, कारण ती ओळखत नाही आहे. अशा पद्धतीने प्रेमाची ही कविता, गतस्मृतींना उजाळणारी ही कविता निश्चितच प्रेमी युगलांना निश्चितच निश्चितच ही प्रेम कविता आपल्याही गतस्मृती जागृत करते का? पाहूया तर. धन्यवाद.